Snow Music Studio.
Bodwad येथील नाडगाव रेल्वे स्टेशन बाहेर पादचारी पुलाच्या मागणीसाठी आंदोलनकर्त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेले असून एका उपोषणकर्त्याची प्रकृती ढासळलेली असून प्रशासनाच्या कार्याविषयी जनतेने रोष व्यक्त केला आहे.
आज बोदवड रेल्वे स्टेशनच्या बाहेर आमचे उपोषणकर्ते सुरेश इंगडे उपोषणासाठी कमी 3 दिवस झाले बसलेले आहेत आणि आजचा चौथा दिवस आहे. तर या 4 दिवसापासून रेल्वे प्रशासनाने कोणीही इथे सिनियर ऑथॉरिटी म्हणजे ARM, DRM कोणताही सिनियर क्लास 1 अधिकारी इथे उपोषणकर्त्याची विचारपूस करण्यासाठी आलेला नाही. फक्त रेल्वे प्रशासन त्यांचे RPF लोक पाठवतात, RPF लोक पाठवतात. RPF लोकांचं काम आहे फक्त सेक्युरिटी करणं. जनतेत काही भागदौड झाला किंवा काही अन्याय झाला यासाठी सेक्युरिटी करणं हे RPF लोकांचं आणि स्टेट पोलीस लोकांचं काम आहे. पण उपोषणकर्ता की त्यांच्या मागण्या काय आहेत, उपोषणकर्त्याच्या मागण्या काय, या मागण्यासाठी कुठल्याही प्रकारचं इथे रेल्वे प्रशासन किंवा DRM, ARM सारख्या कोणी क्लास 1 अधिकारी इथे आले नाही. आणि दिवसेंदिवस उपोषणकर्त्याची हालत एवढी खराब होत आहे की रात्री आमचा एक उपोषणकर्ता इथे त्याला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. हॉस्पिटलमधून त्याला कुठे नेलं हे आम्हाला माहिती नाही. आज रोजी हॉस्पिटलमधून तो उपोषणकर्त्याची आम्ही तपास करतोय, तर उपोषणकर्ता आम्हाला इथे दिसून येत नाही. म्हणजे हे उपोषणकर्ता आमचा कुठे गायब केला इथे? म्हणजे पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहे किंवा कर्मचारी RPF जो आहे रेल्वे प्रशासनचा इथे हजर नसताना त्यांच्यावरती देखरेख करणे, त्यांना उपोषण ठिकाणून हॉस्पिटलला नेताना त्यांची ड्युटी त्यांची असते, पण त्या ड्युटीमध्ये त्यांचा ड्युटीत त्यांनी कसूर केला. हा कसूर केला म्हणजे आमचा एक उपोषणकर्ता इथे दिसून येत नाही आहे. म्हणजे त्यांनी पाहिजे ना, रात्री कोणी उचलून नेलं, काय नेलं त्यांना, काय मारझोड झाली, काय केलं.
काय नाव?
रेल्वे प्रशासनचा, रेल्वे प्रशासनने हे केलेलं असू शकते.
संबंधित उपोषणकर्त्याचं नाव काय?
शांताराम पालवे.
ते दिसत नाही का?
दिसत नाही आहे ते. रात्री म्हणता या हॉस्पिटलला नेलं, इथे कोणी इन्चार्ज नव्हतं, पोलीस स्टेशनचे व्यक्ती नव्हते कोणी इथे. मग ड्युटी करत होते, काय करत होते? हे या जो गोष्टी आहे ना, या DRM, ARM आणि कलेक्टर साहेबापर्यंत आमच्या पोचल्या पाहिजे. आमच्या ज्या मागण्या आहे की हा पादचारी पूल लोकांच्या अडचणी होतात, उतरचोड करण्यासाठी, रेल्वे क्रॉसिंगसाठी आम्हाला शाळेचे विद्यार्थी असो, गावातील नागरिक असो, महिला असो, यांना नेहमी ह्या दोन गावं जोडजोड असल्यामुळे क्रॉसिंगसाठी पादचारी पुलाची आवश्यकता आहे आणि आमची ती मागणी आहे खास.
माझी प्रकृती ढासळली, मला काही त्याचा गमपस्ताव नाही आहे, पण हे निर्लज्ज प्रशासन वारंवार तेच वेळ आणते आम्हाला, तेच वेळ आणते आम्हाला उपोषण करायला, आंदोलन करायला. वारंवार तेच तेच खोटे आश्वासन घेऊन येते, ते आम्हाला पाहिजे नाही आहे. आमची प्रमुख मागणी काय आहे की आम्हाला येण्याजाण्यासाठी पाचेरी पूल हवा आहे. ते एवढं मोठं केंद्र शासन आहे आणि आम्हाला पाचेरी पुलासाठी नागरिकांना एवढं मरस्तर आम्हाला उपोषणापर्यंत बसणे पडते. ते अशा प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो.
मी मीना राजेश भारसके. उपोषण करणारे माझे भाऊ आहे. 4 दिवस झाले, अजून बी त्यांच्या पोटामध्ये अन्न नाही, उपाशी बसले, कोणी लक्ष देतच नाही आहे. आज माझ्या भावाला काही कमी जास्त झालं तर मी याला कमी जास्त झालं कधी तर रेल्वे प्रशासन जबाबदार राहणार आहे.
या 4 दिवसापासून सुरेश भाऊ इंगळे यांचं रेल्वे पादचारी पूल व्हावा यासाठी उपोषण चाललेलं आहे आणि 4 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी PWD असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल याच्यामध्ये मार्ग काढत नाही आहे आणि सुरेश भाऊंची तब्येत या ठिकाणी खालावलेली आहे. त्यांची मागणी अत्यंत रास्त आहे. रेल्वे प्रशासन पटरी क्रॉस केली तर कुठेतरी लोकांना दंड आकारतात, पण आज त्या ठिकाणी रेल्वे पादचारी पूल नाही आहे. लहान मुलांना, शाळेकरी मुलांना कुठेतरी जीव मुठीत धोक्यात ठेवून त्या ठिकाणी पटरी क्रॉस करावं लागते. त्यासाठी सुरेशभाऊ इंगळे हे उपोषण करताय. तर रेल्वे प्रशासनाला आणि त्यांच्या जीवाला जर बरं वाईट झालं तर PWD आणि रेल्वे प्रशासन याला जबाबदार असेल.
आज गेले 4 दिवस झाले भीम आर्मीचे तालुका अध्यक्ष सुरेश भाऊ इंगळे यांनी बोदवड रेल्वे स्टेशन या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. तरीही 4 दिवस झाले तरी अजून काही कुठलाही बी अजून कोणी आलेलं नाही आहे तिथे. तर आता असा विषय आहे का कोरोना काळामध्ये बंद झालेल्या एक्सप्रेस गाड्या आणि येण्या जाण्यासाठी पादचारी पूल याच्यासाठी मागणी करत आहे. तरीही विद्यार्थी आणि गावातले जे नागरिक असतील यांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत आहे. याच्यासाठी सुरेशभाऊ इंगळे यांनी उपोषण केलेलं आहे. यांची आज रोजी यांची तब्येत खूप खालावलेली आहे. यांच्या जीवास काही बरं वाईट झाल्यास याला जिम्मेदार रेल्वे प्रशासन आणि PWD हे राहील असं मी हे करतो.